नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खरसोळी येथे एका घेवड्याच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर इथं या घेवडा प्लॉटसाठी आपल्या अल्विरॉन ऑर्गॅनिक्स कंपनीचे प्रतिनिधी हनुमंत बागल सर यांनी मार्गदर्शन दिलेलं होतं. तर या प्लॉटला जर्मन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे कशा पद्धतीने काय फरक पडला आहे ते आज आपण शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
मी माऊली साहेबराव भोसले.
ओके.
राहणार खरसोळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. हा जो प्लॉट आहे घेवड्याचा, हा किती एकराचा प्लॉट आहे?
हा अर्धा एकराचा प्लॉट आहे.
अर्धा एकराचा प्लॉट आहे, बरोबर.
हां.
ही आम्ही जर्मन टेक्नॉलॉजी तुम्हाला बागल साहेबांनी दिली होती इथं, बरोबर?
हां.
तर तुम्ही पहिल्यांदा किपॉन हे प्रोडक्ट सोडलं होतं, बरोबर?
हां, बरोबर.
तर ह्या किपॉनमुळे तुम्हाला काय बदल जाणवला?
ह्या कुपॉनमुळे पांढरी मुळी जी असते जमिनीतली, ती चांगल्या पद्धतीने त्याची वाढ झाली आणि जी भुसभुशीत जी जमीन आपली घट असते ती भुसभुशीत झाली आणि पांढरी मुळी चालून पाणी चांगल्या पद्धतीनं शोषण करून.
हां. हां, म्हणजे एकंदर हां. हां. म्हणजे पाऊस सततधार असल्यामुळं तुम्हाला पांढऱ्या मुळीचा चिकटपणा आला होता.
हां, पाऊस जास्त असल्यामुळे ही पांढरी मुळीचं.
ते किपॉन दिल्यानंतर ते तुमचा विषय क्लिअर झाला.
हां. हं.
त्याच्यानंतर तुम्ही अल्ट्राकेन सॉईल हे प्रोडक्ट तुम्ही फुटव्यासाठी वाढीसाठी दिलं होतं, बरोबर?
बरोबर आहे.
तर त्या अल्ट्राकेन सॉईलचा तुम्हाला काय बदल जाणवला फुटव्यामध्ये?
या अल्ट्राकेनचा चांगल्या पद्धतीने ही तुम्ही बघू शकता, ही चांगल्या पद्धतीने फुटवा चांगल्या पद्धतीने तुम्हाला पानाची रुंदी बघा, शोषणक्रिया चांगल्या पद्धतीने चालू आहे त्याची आणि ह्या दोन्हीमुळे हे एक नंबर पीक आलेलं आहे, हे दिसू शकता तुम्ही.
हं. हां. हां. बरोबर. म्हणजे तुम्हाला फुटवा भरपूर निघाला, वाढ भरपूर झाली आणि तुम्ही फ्लॉवरिंगसाठी रिबुस्टर कॅल्शियमचा एक स्प्रे घेतला होता, बरोबर?
वाढ भरपूर झाली. बरोबर आहे.
त्या फवारणीमध्ये तुम्हाला फुलामध्ये काय बदल जाणवला? म्हणजे फ्लॉवरिंग सेटिंग याच्यात काय बदल जाणवला तुम्हाला?
चांगल्या पद्धतीने जी फुलं असते, फुलं आल्याशिवाय फळ लागत नाही.
हां. हां.
हे फुल चांगल्या पद्धतीने सगळं आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ही, आणि फुल जास्त आल्यामुळे फळ पण जास्त येतं.
बरोबर. एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात?
ही टेक्नॉलॉजी वापरून मी अतिशय समाधानी आहे आणि हे तुम्ही बघू शकता, हे प्रत्यक्षात आहे, हे काय हे नाही, तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता.
बरोबर. बरोबर. म्हणजे हा जो शेतकरी मित्रांनो, आपण काय फोटोसुद्धा काढले होते की साधारण मला वाटतं 5 तारखेला आपण या प्लॉटला व्हिजिट दिली होती आणि 10 तारखेला यांनी टेक्नॉलॉजी वापरली होती. तर आज दिनांक आहे साधारण आज 26 तारीख आहे आज. तर साधारण एक तुम्हाला साधारण एक 16 दिवसामध्ये हा बदल दिसून आला, बरोबर?
हां, 16 दिवसामध्ये.
तर इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता, जे आपले घेवडा उत्पादक शेतकरी आहेत त्या शेतकरी दादांना तुमचा सुद्धा खूप सल्ला महत्त्वाचा ठरणार आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
की हे टेक्नॉलॉजी जर्मन टेक्नॉलॉजी आहे, ती तुम्ही हे केवळ सेंद्रिय आहे, हे रासायनिक नाही, ही चांगल्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता.
हां. म्हणजे शेतकऱ्यांना याचा 100% फायदा होतोय, बरोबर?
100% या गोष्टीचा तुम्हाला फायदा होणार आहे.
ओके दादा, जो तुमचा तुम्ही अमूल्य वेळ दिला, तुमचे जे अनुभव तुम्ही शेअर केले त्याबद्दल तुमच्या आणि बागल सरांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आम्ही. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.